त्या शिट्ट्या जरा वाजवायला थांबा, जरा शिट्ट्या वाजवायला थांबा जरा प्लीज. आजच्या प्रचार सभेसाठी खास उपस्थित असलेले जनसुराज्य शक्ती या पक्षाचे अध्यक्ष, माजी मंत्री, आमदार माननीय विनय कोरे साहेब, ज्यांचं आता तुम्ही मनोगत ऐकलं, ते आपल्या ओबीसीचे म्होरके डॉक्टर लक्ष्मणरावजी हाके, आजच्या या सभेला आवर्जून उपस्थित असलेले आपल्या गुरुवर्य विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर, माननीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपल्या अहमदपूर विधानसभा क्षेत्राचे माजी लोकप्रिय आमदार आदरणीय बबनराव खंदाडे साहेब, माननीय व्यंकटराव नाईक, बालाजी बायकरे, सुभाष सोनकांबळे, जीवन गायकवाड, अशोकरावजी मुंडे,
हो का?
माननीय माऊली बडगे, आमच्या पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष माधवराव पाटील टाकळीकर,
लवकर आण.
जीवन देवळजी, डॉक्टर टोंपे, बालाजी गुट्टे, कचरूमामा केंद्रे, माननीय चंद्रशेखर पाटील, व्यासपीठावरती सर्व सर्वांना सन्माननीय सिद्धार्थ सूर्यवंशी, विनय ढवळे, परमेश्वर पाटील, सर्व सन्माननीय व्यासपीठावरती उपस्थित असलेले मान्यवर आणि या सभेला उपस्थित असलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, बराच वेळ झाला, म्हणजे दुपार दोनची सभा होती. सभा उशीर सुरू व्हायला थोडा उशीर झाला, त्याबद्दल मी आपली सर्वांची क्षमा मागतो. आणि माझा गेल्या दोन दिवसापासून आवाज बसलाय, त्यामुळं मला तुमच्यापर्यंत पोहोचायला थोडंसं अवघड जात आहे, तरी पण मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो.
मी जनसुराज्य शक्ती या पक्षाचा उमेदवार आहे. आज माझ्या प्रचाराला माझ्या पक्षाचे अध्यक्ष माननीय विनय कोरे साहेब इथं आले. मी जेव्हा निवडणुकीला उभं राहायचं ठरवलं तेव्हा मी सुरुवातीला अपक्ष उभं राहायचा विचार केला होता. मला अनेक वेगवेगळ्या पक्षांनी आमचं तिकीट घ्या अशा पद्धतीची ऑफर दिली होती. त्यात अगदी शरदचंद्र पवारांच्या पक्षाचं सुद्धा मला विचारणा केली होती. काँग्रेस पक्षानं सुद्धा तुम्ही जर आमच्या पक्षात आलात तर आम्ही तुमच्यासाठी पक्ष तिकीट सोडून देण्याचा प्रयत्न करू असं सांगितलं होतं. आणि तरीही मी अपक्षाच निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला होता. माझी आणि विनय कोरे साहेबांची भेट झाली. आमचे रामरावजी मस्कलेजी माझे मित्र, त्यांनी माझी आणि कोरे साहेबांची भेट मुखेडला घडवून आणली आणि साहेबांनी मला सांगितलं की तुम्ही अपक्ष कशासाठी लढताय, माझ्या पक्षाचं तिकीट घ्या, मी तुम्हाला तिकीट देतो. मी प्रामाणिकपणे विचार केला की लढायचं तर अशा पक्षाकडून लढू की ज्या पक्षाचे विचार विकास आणि विकासासाठीच त्यांची स्थापना झालेली आहे, विकासाचा वारसा आहे. सुमारे ऐंशी वर्षापूर्वी तात्यासाहेब कोरे यांनी कोल्हापूरच्या जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये हरित क्रांती केली, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये एक क्रांती केली आणि तिथल्या शेतकऱ्यांचं सर्वसामान्यांचं जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न केला, नव्हे तर समृद्ध करण्याचा प्रयत्न केला. अशा वारणा उद्योग समूहाचे विनय कोरे साहेब हे सर्वे सर्व आहेत. त्यांनी जे तिथल्या लोकांसाठी केलेलं आहे, मला एकोणीसशे पंच्याण्णव पासून मी कोरे साहेबांचा वारणा उद्योग समूह, त्यांच्या आजोबाची सगळी कीर्ती मी ऐकून होतो.
मी स्वतः पाहिलेली आहे. त्यामुळे मला निवडणूक लढताना या पक्षाचं तिकीट घेताना मला स्वतःला आनंद झाला, कारण मला माझ्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं सहकारातून उभारलेले कारखाने, सहकारातून उभारलेले उद्योग स्वतःच्या मालकीचे करणारे लोक आहेत, मला सुद्धा माननीय कोरे साहेबांच्या सहकार्याने मदतीनं, त्यांच्या मदतीनं मला जर इथं माझ्या मतदारसंघामध्ये असे उद्योग उभा करता आले आणि इथल्या शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये जर मला जर खऱ्या अर्थानं जर काही समृद्धी आणता आली आणि इथल्या हजारो तरुणांना जर रोजगार देता आला तर ते मला वाटतं की मी माझ्या निवडून येऊन आमदार झाल्याचं भाग्य मला मिळेल. आणि म्हणून मी जाणीवपूर्वक मोठ्या मोठ्या पक्षांच्या उमेदवाऱ्या नाकारून जनसुराज्य या पक्षाची उमेदवारी स्वीकारून घेतली. वारणा उद्योग समूह हा देशभरात प्रसिद्ध आहे. दहा हजार कोटीचा टर्नओव्हर आहे आणि पंचवीस हजार लोकांना नोकऱ्या दिल्या. त्या उद्योग समूहाचे बरं हे आपल्याकडे सांगितलं तुम्हाला की आपल्याकडं जाधव प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, म्हणजे यांनी सहकारी कारखाना शेतकऱ्यांनी दोनशे त्र्याहत्तर एकर जमीन या आपल्या कारखान्याला दान दिली होती. शेतकऱ्याची जमीन म्हणजे त्याला का त्याच्या काळजाचा तुकडा असतो. आपल्या इथे साखर कारखाना उभा केला तर आपल्या भागाचा विकास होईल, आमच्या लेकराबाळाचं भविष्य बदलेल, या हेतू हेतून आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी त्यांना शेत कारखान्याला दान दिल्या होत्या. पंचवीस हजार शेतकऱ्यांनी तीन तीन हजार रुपयाचे शेअर्स स्वतःकडे पैसे नसताना सर डीसीसी बँकेकडून कर्ज काढून घेतले होते. त्या तीन हजार रुपयाचे पंचवीस हजार रुपये कर्ज झालं. अनेक शेतकऱ्यांना कर्ज फेडता नाही आलं म्हणून त्यांच्या जप्त्या सुद्धा झाल्या. अशा या शेतकऱ्यांच्या कष्टातून उभारलेला कारखाना आमदारकीच्या बदल्यामध्ये, पक्षप्रवेशाच्या बदल्यामध्ये यांनी हा शंभर कोटीचा कारखाना हा चोवीस पंचवीस कोटीला विकत घेतला आणि इथल्या शेतकऱ्यांना देशोधडीला लावलं. बरं, एवढ्यावरच हे ग्रस्त थांबले नाहीत. बाकीचे कारखाने उसाला तीन हजार टन भाव देतात, हे भाव देतात पंचवीसशे सव्वीसशे. प्रत्येक टनामाग प्रत्येक टनामाग पाचशे रुपये, प्रत्येक टनामाग पाचशे रुपये कापतात. पाच लाखाचं क्रशिंग होतं, पाचशे गुणिले पाचशे, पाच लाख गुणिले पाचशे केलं, पंचवीस कोटी रुपये दरवर्षी या शेतकऱ्यांचा खिसा कापून हा कारखाना कमवतो, शेतकऱ्यांची लूट करतो.
आणि सांगतात की मी हरित क्रांतीचा मी प्रगत आहे, पुस्तक छापतात, मी लोकांचा विकास करत गेला आहे, माझ्यामुळे या भागामध्ये समृद्धी आली आहे. अरे तुमच्यामुळे तर हा मतदारसंघ वीस वर्ष मागे गेलाय. इथं ज्या पद्धतीनं तुम्ही ज्या पद्धतीनं इथं मतदारसंघामध्ये तुम्ही विकासाची गंगा आणली आणि विकास करता, विकास पुरुषाचं नाव घेऊन लोकांना मूर्ख बनवतात, आता ती जनता आता भोळी राहिलेली नाही. तुमच्या भूलतापांना, तुमच्या खोट्या बोलण्याला फसवणार नाही. आमचे दुसरे उमेदवार आहेत विनायकराव पाटील. विनायकराव पाटील आणि विकास यांचा कवडीचा संबंध नाही. बिचाऱ्यांना विकास म्हणजे काही कळतच नाही. आमदारकी हेच काय आहे ते त्यांना कधी दहा वर्षात कळलं नाही. त्यामुळं विकासाचा आणि त्यांचा संबंध नाही. जातीपातीच्या नावावरती निवडून यायचं, प्रत्येक वेळेला खोटं बोलायचं, प्रत्येक वेळेला नवा पक्ष, नवी टोपी, नवी झेंडा. दोन हजार चौदा साली हे निवडणूक लढले, अपक्ष निवडणूक लढले, भारतीय जनता पार्टीला शिव्या दिल्या. मी त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होतो. माझ्या इथं काही मुस्लिम बांधव बसलेले असतील, मला मुद्दाम इथं दलित आणि मुस्लिम बांधवांना मला मला जाणीवपूर्वक या गोष्टीचा उल्लेख करून त्यांना आठवण करून द्यायची आहे. दोन हजार चौदा साली या ग्रस्तानं भारतीय जनता पार्टीला शिव्या देऊन तुम्हाला तुमच्या डोळ्यात धुळफेक करून निवडणूक लढली आणि जिंकली होती. निवडून आल्यानंतर हाच ग्रस्त सत्तेच्या लालसेपोटी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला, म्हणजे तमाम तुमच्या दलित मुस्लिमांचा विश्वासघात केला. हे रिडॉलसवाले बाबासाहेब पहिल्यांदा निवडून आले तेव्हा रिडॉलस मधून आले, आपल्या गाडीला हिरवा पिवळा निळा झेंडा लावून निवडणूक लढले आणि निवडणूक आल्यानंतर आपला हा कारखाना मिळतोय म्हटल्यानंतर त्या सगळे झेंडे गुंडाळले आणि फेकून दिले आणि राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. त्याही वेळेला दलित मुस्लिम सर्व ओबीसी समाजाचा यांनी विश्वासघात केला. प्रत्येक निवडणुकीत निवडणूक लढताना एक बोलतात आणि निवडणूक आल्यानंतर एक करतात, एक बोलतात. असे हे खोटारडे आणि ढोंगी अशा स्वरूपाचे हे दोन उमेदवार आपल्या समोर उभे आहेत. विनायकराव पाटील तर प्रत्येक वेळेला म्हणतात माझी ही शेवटची निवडणूक आहे. प्रत्येक वेळेला बोलतात माझी शेवटची निवडणूक आहे. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा, आता सहाव्यांदा निवडणूक लढतायत. यांची शेवटची निवडणूक आणि यांचा शेवट कधी येणार आहे हे आपल्याला काही कळत नाही.
दोन हजार साली एकोणीसला मी फार कमी मताने हरलो होतो. मला माझ्या पार्टीनं यांनी मदत केली म्हणून यांना तिकीट दिलं. दोन हजार मी तीन हजार मताने हरलेल्या माणसाला माझ्या पार्टीनं घरी बसवलं आणि तीस हजार मतानं हरणाऱ्या माणसाला पार्टीनं तिकीट दिलं. लोकांना त्यांनी त्यांची जागा दाखवली. भाजपत आपली डाळ शिजत नाही म्हणले आणि लगेच बुजुर्ग राष्ट्रवादीमध्ये यांनी प्रवेश केला. आपल्याकडे बुजुर्ग आणि खुर्द असे दोन राष्ट्रवादी माहिती आहे ना तुम्हाला? त्या बुजुर्ग राष्ट्रवादीमध्ये यांनी प्रवेश केला. बंधूंनो, प्रत्येक वेळेला मी तुम्हाला सांगितलं, मतदारांची फसवणूक करण्यामध्ये आणि ढोंग करण्यामध्ये हे पटाईत असलेले आणि केवळ आणि केवळ जातीच्या नावावरती निवडणूक लढवून तुमची दिशाभूल करून निवडून येणारे हे दोन ठग आहेत. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये या दोघांना आपल्याला धडा शिकवायचा आहे. प्रत्येक एकदा एकदा खोटं बोलला, दोनदा खोटं बोलला, तुम्हाला वारंवार लोक खोटं बोलू देणार नाहीत. मला विनंती तुम्हाला करायची आहे की मी ज्या पक्षातर्फे उभा आहे त्या पक्षाच्या अध्यक्षाच्या सर्व साक्षीने मी तुम्हाला सांगतो की मी खरंच अत्यंत प्रामाणिक आणि सरळ, म्हणजे खरं म्हणजे राजकारण हा माझा पिंड नाही. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या आग्रहाखातर हा माझ्या मंत्रालयातली मोठी नोकरी सोडून मी भारतीय जनता पार्टीमध्ये आलो. वीस वर्ष प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता म्हणून भारतीय जनता पार्टीची बाजू माध्यमातून मांडत राहिलो, अत्यंत प्रामाणिकपणे मांडत राहिलो. पक्षानं अन्याय केला तरी कधी पक्ष सोडला नाही. पण या वेळेला मला पक्ष सोडून उभा राहण्याची इच्छा का झाली, तर त्याचं कारण आहे बंधूंनो की मी जेव्हा जनसंवाद यात्रा करत मतदारसंघात फिरत होतो तेव्हा लोक जनतेतून आवाज उठवत होता की दादा यावेळेला काहीही करा, पण ह्या दोघांना सोडून आम्हाला मतदान करण्याची संधी द्या. आणि ह्या जनतेची भावना, जनतेची हाक म्हणून आम्ही त्यावेळेला असं ठरवलं होतं की आमच्यापैकी कुणीतरी एक समजा महायुतीमध्ये जागा जर त्यांना सुटली तर आमच्यापैकी एक कुणीतरी अपक्ष निवडणूक लढवायची आणि यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवून यांना घरी बसवायचं असं ठरवलं होतं. परंतु जनसुराज्य सारख्या विकासाला वाहिलेल्या पक्षाला, विचारांना वाहिलेल्या पक्षाला पक्षानं मला उमेदवारी दिल्यानंतर मी त्या पक्षाची उमेदवारी घेऊन आज लढत आहे तुमच्यासमोर.
बंधूंनो, आमदार फंड म्हणजे विकास नाही. या दोन्ही आमदारांना माझा, दोन्ही लोकांना माझं आव्हान आहे, हे दहा दहा वर्ष आमदार राहिले, यांनी आमदार फंड वाटल्याच्या शिवाय दुसरं एखादं कुठलं अन्य एखादं महत्वाचं काम मतदारसंघात केले का? एखादी काही नवी योजना आणली, मतदारसंघातल्या लोकांच्या कल्याणाचा एखादा उद्योग उभारला, एखादा प्रकल्प केला की ज्याच्यामुळे या जनतेचा फायदा झालाय, यांनी जाहीरपणे सांगावं. बंधूंनो, हे सांगू शकत नाहीत, हे करू शकत नाहीत. फक्त आणि फक्त माझा पराभव करताना मी माझा तीन हजार मतांनी पराभव झाला. शेवटच्या दिवशी तो तीन दिवस उरले होते दोन हजार चौदा साली. बाबासाहेबांच्या लक्षात आलं की आता आपली काही गत नाही. तीन दिवसामध्ये त्यांनी पंधरा कोटी रुपये वाटले असं लोक सांगतात. पंधरा कोटी रुपये वाटले. पंधरा कोटी रुपये वाटून माझे तीन हजार मतं कमी केले. माझा पराभव झाला. माझे तीन हजार मतं कमी झाल्यामुळे विनायकरावांचा विजय झाला. हे तर निवडून आलेच नाहीत, मलाही पाडलं आणि आपणही पडले. त्यांचा विश्वास फक्त आणि फक्त पैसे देऊन निवडणूक जिंकण्यावर. आपल्या मतदारसंघाचं नासवण्याचं काम, बिघडवण्याचं काम जर कोणी केलं असेल हे पाप तर बाबासाहेबांनी केलं. बाबासाहेबांच्या अगोदर आपल्या इथं अनेक आमदार झाले. कुठल्या आमदारानं पैसे दिले देऊन तुमची मतं विकत घेतली होती का हो? बाबासाहेबांच्या अगोदर खंदाडे साहेब आमदार होते. खंदाडे साहेबांसारखा गरीब माणूस तुम्ही त्यांना निवडून दिलं होतं. त्यांनी एक रुपया तरी तुम्हाला वाटला होता का, दिला होता का मताच्या मोबदल्यामध्ये? पण बाबासाहेबांनी जसे निवडणुकीत आले ते फक्त आणि फक्त पैसे वाटून निवडून येतात. पाच वर्ष काहीच करायचं नाही, लोकांच्या सुखदुःखात सहभागी व्हायचं नाही, लोकांच्या अडीअडचणीमध्ये जायचं नाही. त्यांना हे माहीत आहे का हजार पाचशे देऊन मतं मग विकत घ्यायची आणि निवडून यायचं आणि पुन्हा पाच वर्षानं हाच प्रयोग करत राहायचं. ते काय झाले, सोकावलेत. मग म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतो हे आपण आता ओळखायला पाहिजेत. आणि या वेळेला दोन हजार चोवीस ची निवडणूक ही दरवर्षीच्या निवडणुकीच्या पेक्षा वेगळी निवडणूक आहे. महाराष्ट्रातली परिस्थिती, ज्या पद्धतीची सामाजिक परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आज निर्माण झालेली आहे, एकाच घरामध्ये दहा दहा वेळा विधानसभेला निवडणूक लढतात. बाबासाहेबांचे काका बाळासाहेब सहा वेळा निवडणूक लढले, हे चौथ्यांदा निवडणूक लढतायत. आपलं घर, आपले कुटुंब याच्या पलीकडं हे जगात दुसरं काहीच नाही. इतक्या सेल्फ सेंटर वृत्तीनं हे इथं आपल्या मतदारसंघामध्ये राजकारण करतात. घरात स्वतः आमदार पाहिजे, भाऊ मार्केट कमिटीचा चेअरमन पाहिजे. अहो एवढंच कशाला, ग्रामपंचायतीचा उपसरपंच स्वतः स्वतःचा मुलगा पाहिजे. इतक्या इतक्या म्हणजे स्वतःच्या पलीकडं, कुटुंबाच्या पलीकडं न विचार न करणारी ही माणसं तुमच्या माझ्या मतदारसंघातल्या कल्याणाचा काय विचार करणार आहेत? आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, त्यांना दोन दोन वेळा दहा दहा वर्ष तुम्ही त्यांना अनुभवलंय, पाहिलंय. मला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मला एकदा सेवेची संधी द्या. दोन हजार चौदा मध्ये माझी संधी हुकली. दोन हजार चौदा मध्ये जर मी निवडून आला असतो तर या लातूर जिल्ह्याचं राजकीय चित्र बदललं असतं. परंतु दुर्दैवानं माझा पराभव झाला आणि दहा वर्ष मी पराभव झाला तरी हरलो नाही, घरी बसलो नाही. तुमच्या सेवेत गेली दहा वर्ष झालं तुमच्या सेवेत काम करतोय. आणि म्हणून पुन्हा तुमच्या सेवेची सतत मला संधी मिळावी, या मतदारसंघाच्या विकासासाठी, इथल्या लोकांच्या कल्याणासाठी, इथल्या माझ्या सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्यासाठी मला काम करायचं आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, येत्या वीस तारखेला मतदानाचा दिवस, त्या दिवशी माझ्या नावासमोर गणेश नामदेवराव हाके या नावासमोर शिट्टी या माझ्या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून मला प्रचंड मतानं विजयी करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि आपल्याला हात जोडून नम्रतेनं विनंती करून मी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद दादा. गणेश दादा, तुम आगे बढ़ो. एकच वादा, एकच वादा.
माझ्या उमेदवारीला अनेक पक्षांनी, जरा सगळ्यांना विनंती आहे, जरा बसा. शेवट हॅलो, कुणीही उठू नका, माझी विनंती आहे तुम्हाला, बसा बसा बसा, एक अर्धा तास
आम्हाला माहिती आहे, आपण दोन वाजल्यापासून बसले, कृपया विनंती आहे.
बस. सगळ्यांना विनंती आहे, आपण ज्यांचं भाषण ऐकण्यासाठी आलेले आहात ते भाषण आता आपले लाडके नेते जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष यांचं भाषण आता आहे, आपल्याला ऐकायचंय. तुम्हाला माझी विनंती आहे सगळ्यांना, आपण शांत बसा.